पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
एका किरकोळ वादातून एका एकोणतीस वर्षीय पाणी विक्रेत्याचा पोटात चाकू भोसकून निर्घृणपणे खून करण्यात आलाय. अकोला येथून सिकंदराबादकडे जाणाऱ्या इंटरसिटी एक्सप्रेसमध्ये उमरी धर्माबाद दरम्यान ही घटना घडली. रेल्वे पोलिसांनी आरोपीला तेलंगणातील निजामाबाद जिल्ह्यातील आरमूर येथून ताब्यात घेतले आहे. आतिश अशोक हैबते असे मयताचे नाव आहे. या घटनेने खळबळ उडाली असून रेल्वेमधील सुरक्षा ऐरणीवर आली आहे. उमरी शहरातील रापतवार नगर भागातील आतिश अशोक हैबते हा रेल्वेत पाणी बॉटल विक्रीचा व्यवसाय करायचा. नेहमीप्रमाणे सोमवारी तो अकोला ते सिकंदराबाद धावणाऱ्या इंटरसिटी एक्सप्रेस रेल्वेत पाणी विक्री करण्यासाठी उमरीतून चढला होता. यावेळी पाणी विक्रीच्या कारणावरून त्याचा एका प्रवाशासोबत वाद झाला. किरकोळ वादाचे रूपांतर खुनात झाले. आरोपीने अशोक याच्या पोटात चाकू भोसकून त्याचा खून केला. रक्तबंबाळ अवस्थेत अशोक रेल्वेतच कोसळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. खंजीर भोसकून खून करताना रेल्वे डब्यातील अनेक प्रवाशांनी बघ्याची भूमिका घेतली. मात्र एका महिलेने आपल्या मोबाईलवर थरारक घटनेचे चित्रीकरण केले. प्रवासी महिलेने आरोपीला पकडण्यासाठी आरडाओरड केली, परंतु कोणीच समोर आलं नाही. घटनेची माहिती निजामाबाद रेल्वे पोलिसांना कळवण्यात आल्यावर रेल्वेतून मृतदेह उतरवून उतरून घेण्यात आला. ही घटना नांदेड रेल्वे पोलिसांच्या हद्दीत येत असल्याने नांदेड रेल्वे पोलीस निरीक्षक वाघमारे यांनी घटनेची यांना घटनेची माहिती कळताच त्यांनी पुढील तपास सुरू केला. फरारी आरोपी हा तेलंगणा आणि आंध्र प्रदेश राज्यातून रेल्वेने उमरी शहरात अवैध मार्गाने तांदूळ आणण्याचा व्यवसाय करत असल्याचे निदर्शनास आले आहे. जुन्या किरकोळ वादातून खून करण्यात आला असावा असा अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे. मात्र याबाबतचे खरे कारण अद्याप समजू शकलेले नाही. या प्रकरणातील आरोपीला रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलं आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.